नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक शिक्षिका संघ याचे प्रोसिडिंग लेखन, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. mahe_January 2025साठी सभा क्रमांक 8 यामध्ये जानेवारी महिन्यात कोणते विषय घ्यावे आणि कशा पद्धतीने प्रोसिडिंग लेखन करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणास जर या माता पालक शिक्षिका प्रोसिडिंग संघाची PDF हवी असेल किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधून ते आपण मिळवू शकता. या ठिकाणी मी ही सभा 4 जानेवारी 2025ला घेतलेली आहे. या ठिकाणी थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक शिक्षिका संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना आपणास करून घ्यायची आहे. या सभेतील पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 8 नंबरची सभा आहे आणि 8 नंबरच्या सभेमधून पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची आणि गुणांची स्थितीची माहिती. फार महत्त्वाचा असा विषय आहे. या माता पालक सभेमधील विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची आणि गुणांच्या स्थितीची माहिती माता पालक सभेत देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे पालकांना त्यांच्या मुलांची शैक्षणिक प्रगती आणि अडचणी समजून घेण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पालकांना त्यांच्या मुलांना योग्य मार्गदर्शन आणि पाठिंबा देण्याची संधी मिळते असे यावेळी चर्चिले गेले व विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची स्थिती तपासणे आणि त्यावर चर्चा करण्यात आली. कोणत्या विशिष्ट विषयात विद्यार्थी प्रगती करत आहे किंवा कुठे अडचणी येत आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे असे यावेळी ठरवण्यात आले व ऑनलाईन अभ्यासासाठी किंवा शिक्षणाच्या दुसऱ्या स्रोतांचा उपयोग वाढवण्याबद्दल चर्चा केली. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांमध्ये शालेय परिणाम सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा कसा उपयोग होईल यावर देखील चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांचा अभ्यास फक्त गुणांवर आधारित नसावा, त्यांची शारीरिक, मानसिक आणि सामाजिक गरज देखील महत्त्वाची आहेत. कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांना सुधारण्यास प्रोत्साहन देणे, त्यासाठी योग्य शिक्षण पद्धतीचा वापर करण्यावर देखील चर्चा करण्यात आली. वरील सर्व मुद्द्यांवर सखोल अशी चर्चा आजच्या या सभेत करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 3, विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्यासाठी प्रोत्साहन देणे फार महत्त्वाचा असं आजच्या या धकाधकीच्या जीवनामधील हा विषय आहे. सभा क्रमांक 8 मधील तिसरा विषय, विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्यासाठी प्रोत्साहन देणे हा अत्यंत महत्त्वाचा एक आवश्यक उपक्रम आहे. विद्यार्थ्यांची शिस्त आणि त्यांच्या वर्तनाची सुधारणा शाळेतील एकंदरीत वातावरण सुधारण्यास मदत करते. शाळेतील नियमांचे पालन करणे विद्यार्थ्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी तसेच सामाजिक व मानसिक विकासासाठी आवश्यक असते, असे माता पालक समितीच्या अध्यक्ष यांनी सांगितले. यामध्ये शिस्तप्रिय विद्यार्थी पुरस्कार हा उपक्रम आपण राबवू शकतो असे यावेळी सुचवण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्यासाठी विविध पुरस्कार योजनांची अंमलबजावणी करणे, उदाहरणार्थ शाळेतील शिस्त पाळणाऱ्या विद्यार्थ्यांना शिस्तप्रिय विद्यार्थी पुरस्कार देणे, ज्यामुळे इतर विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. शाळेतील विद्यार्थी वर्गांना किंवा घरांना शिस्तीचे संघटन म्हणून गटबद्ध करणे, प्रत्येक गटाने शाळेतील नियम पाळले तर त्या गटाला मासिक किंवा वार्षिक प्रमाणपत्र, ट्रॉफी किंवा इतर प्रोत्साहन दिले जाऊ शकते असे ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांना शाळेतील नियम पाळण्याचे महत्त्व सांगणारे सेमिनार किंवा कार्यशाळा आयोजित करणे हे देखील या सभेमध्ये ठरवण्यात आले. या सत्रात विद्यार्थ्यांना शिस्त पाळण्याचे फायदे, त्यांच्या मानसिक आणि शारीरिक विकासावर होणारा सकारात्मक प्रभाव यावर चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आला. पुढील विषय घेतलेला आहे मी शाळेतील तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणारा प्रभाव. शाळेत तंत्रज्ञानाचा वापर विद्यार्थ्यांच्या शिक्षणात एक मोठा बदल घडवून आणतो. ते केवळ विद्यार्थ्यांच्या ज्ञानाचा विस्तार करत नाही, तर त्यांचा एकूण विकास होण्यास मदत करतो. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे शिक्षण अधिक आकर्षक, प्रभावी आणि परिष्कृत बनते आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्वोत्तम प्रदर्शन देण्यासाठी आवश्यक संसाधने उपलब्ध होतात. तथापि यांचा योग्य आणि नियंत्रण वापर केल्यास त्याचा संपूर्ण लाभ विद्यार्थ्यांना होऊ शकतो, असे आजच्या या सभेत शाळेचे मुख्याध्यापक यांनी त्यांचे मत मांडले. शालेय अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ आणि इंटरॅक्टिव्ह कंटेंट उपलब्ध करणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यास अधिक आकर्षक आणि प्रभावी होतो. स्मार्ट बोर्ड्स आणि प्रक्षिप्त उपकरणांचा वापर म्हणजेच प्रोजेक्टर्स, ज्यामुळे अध्यापन अधिक दृढ आणि संवादात्मक होते. तंत्रज्ञानाच्या मदतीने विद्यार्थ्यांना स्वतःच्या वेगाने शिकण्याची सुविधा मिळते. ई-लर्निंग आणि ऑनलाईन संसाधनामुळे विद्यार्थी त्यांच्या चांगल्या गतीने शिकू शकतात. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे विद्यार्थ्यांचे संचार कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता, सृजनशीलता आणि सहकार्य या मुलायम कौशल्यांमध्ये सुधारणा होऊ शकते. असे वरील सर्व मुद्द्यांवर आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढचा विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 5, पालक सहयोगाच्या महत्त्वावर विचार. पालक सहयोग म्हणजेच पॅरेंट टीचर कोलॅबरेशन हा शालेय व्यवस्थापनातील एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि मानसिक विकासात शिक्षकांच्या आणि पालकांच्या परस्पर सहकार्याचा खूप मोठा प्रभाव पडतो. या सहकार्यामुळे विद्यार्थ्यांना एक सकारात्मक, सशक्त आणि सर्वांगीण शिक्षण वातावरण मिळते. माता पालक समितीत या विषयावर चर्चा करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ते विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी आणि शाळेच्या वातावरणासाठी फायदेशीर ठरते. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या घरच्या परिस्थितीची आणि त्यांचे वर्तन कसे आहे याची माहिती मिळते, ज्यामुळे त्यांना अधिक सुसंगत शिक्षण पद्धती वापरता येतात. पालक जरी शाळेतील शिक्षण प्रक्रियेत थेट सहभागी नसेल तरी त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. पालकांनी विद्यार्थ्यांच्या गृहकार्यावर, शालेय कागदपत्रांवर आणि शाळेतील इतर कार्यावर लक्ष दिल्यास विद्यार्थ्यांना ते अधिक प्रभावीपणे शिकण्यास मदत होते, असे आजच्या या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे मी 6 नंबरचा, विद्यार्थ्यांची वर्तणूक आणि शाळेतील शिस्तीचं पालन. फार महत्त्वाचा असा विषय आहे. विद्यार्थ्यांची वर्तणूक आणि शाळेतील शिस्तीचे पालन हे शाळेतील एकूण वातावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. शाळेतील शिस्त आणि वर्तणूक विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला, मानसिक विकासाला तसेच सामाजिक जीवनाला योग्य दिशा देतात. शाळेतील वर्तणूक आणि शिस्तीचे पालन विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या गतीला आकार देणारे असते, म्हणून त्यांचे पालन करणे अनिवार्य आहे. शाळेतील वर्तणुकीचे नियमन विद्यार्थ्यांचा परस्पर आदर, सहकार्य आणि इतरांसोबत सामंजस्यपूर्ण संबंध राखण्याची कला शिकवते. शिस्तीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, संवेदनशीलता आणि कर्तव्याची भावना निर्माण होते. विद्यार्थ्यांची वर्तणूक आणि शाळेतील शिस्तीचे पालन शाळेतील एकूण शिक्षण प्रणालीच्या यशस्वीतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
शिस्तीचे पालन केल्याने विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय जीवनामध्ये एक सुसंगत, सकारात्मक आणि प्रेरणादायक वातावरण मिळते, ज्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीचा मार्ग अधिक सुबोध होतो. तसेच शाळेतील शिस्त आणि योग्य वर्तणूक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासात एक महत्त्वपूर्ण कडी ठरते, असे सखोल विचार करून त्याबाबत नियोजन करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी 6 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय ॲड करावायचे असेल तर आपण त्या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मी माता पालक शिक्षिका संघ प्रोसेडिंग लेखन, इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे जानेवारी महिन्यासाठी. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.